Audio Jungle. Audio Jungle.
Akola शहरातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. आमदार साजिद खान पठाण यांचे संबंध अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम व हसीना पारकर यांच्यासोबत असल्याची चर्चा सध्या शहरात जोरात सुरू आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम व हसीना पारकरच्या नावाने यवतमाळ येथे राहणाऱ्या एका परिवाराला धमकी देण्यात आली आहे. या घटनेने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. याबाबत यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामध्ये अकोल्याचे आमदार साजिद खान पठाण व एका परिवाराचे नाव आहे. अकोट फैल इथल्या एका महिलेला यवतमाळ येथे तिच्या सासरवाडीमध्ये त्रास असताना तिला आमदार साजिद खान पठाणने मध्यस्थी करून पोलिसांच्या व वकिलांच्या मार्फत परत सासरवाडीला पाठवले. जर त्या महिलेला काही त्रास झाला तर दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकर तिला यवतमाळला आमदार साजिद खान पठाण त्या परिवाराच्या घरी पाठवणार आहे, अशी एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे. या क्लिपमुळे आमदार साजिद खान पठाणबद्दल अकोला शहरात उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. माझ्या बहिणीला जर घरात नाही वागवले तर हसीना पारकर हिला तुमच्या घरी पाठवणार, असे या क्लिपमध्ये एक महिला सय्यद खलील सय्यद नैनू यांना सांगत आहे. सय्यद खलील सय्यद नैनू हे त्या पीडित महिलेच्या पतीचे भाऊ आहे. ही धमकी मिळाल्यानंतर सय्यद खलील सय्यद नैनू यांनी पोलीस महासंचालक मुंबई, पोलीस महानिरीक्षक अमरावती, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस स्टेशन वडगाव, जिल्हा यवतमाळ येथे एक तक्रार दाखल करून दाऊद इब्राहिम, हसीना पारकर व आमदार साजिद खान पठाण यांचे संबंध काय याची चौकशी करावी व तसेच या प्रकरणाला लवकरात लवकर एन आय एच्या ताब्यात देण्यात यावे. या परिवाराचे व आमदाराचे दाऊद सोबत व हसीना पारकर सोबत काय संबंध आहे याचे खुलासे करून या लोकांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व आमच्या परिवाराला सुरक्षा प्रदान करावी, असे त्या तक्रारीत सांगण्यात आले आहे. खरंच अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम व हसीना पारकर यांच्यासोबत आमदार साजिद खान पठाण यांचे संबंध आहे का? विधानसभेत या विषयावरून गोंधळ निर्माण होऊ शकतो, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. सरकार माझाने याबद्दल आमदार साजिद खान पठाण यांच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यासोबत संपर्क झाले नाही. त्याबाबत या ऑडिओ क्लिपची पुष्टी सरकार माझा न्यूज करत नाही. आता याचे पडसाद विधानसभेत पडणार का हे पाहणे आता रोचक ठरले आहे.
सबसे पूछ पूछा के जो लेडीज साजिद पठान ने भेजा था साथ में.
हम्म.
हाँ, आमदार अपना बन गया ना साजिद पठान अकोले का, उसने जो लेडीज दे भेजा था उसके साथ थी, उसने छोड़ के.
अब वो कैसा कच्चे गोले खेल खाल के नहीं है, सब साजिद भाई के भी फोन शुरू है, पुरसद वालों की भी शुरू है, अकोले वालों की भी शुरू है. तो भैया कैसा कोई निकाल नहीं सकता इंशाल्लाह उसको. अब आजाद आओ ना बोल दिया उसने, वकील ने हमारे.
हाँ.
उसका अपनी आओ ना, उसकी सास उसके पास रहो ना रहो, उसका सामान उसको लाके दे दो. उसका दिल बोली ना रहेंगी जब तक रहेंगी, खाएंगी पकाएंगी, एक महीना छह महीने साल भर उसका अधिकार है, उसका हक है, कोई निकाल नहीं सकता इंशाल्लाह ताला.
ऐसे.
और अभी वो दाऊदी बहन की बहन हसीना पारकर है ना, वो आने वाली है.
ऐसे.
हाँ, हसीना पारकर से बहुत अच्छी अपनी बम्बई में रहती, यहाँ रहती. हाँ, दाऊद इब्राहिम की सगी बहन है वो. तो वो साजिद भाई बोले दाऊद इब्राहिम की बहन को भेज दो वहां पर, आप उसके पास में रहेंगी बोले. नहीं बोली बाजी अभी मत बोलती, भेजो साजिद भाई बाद में. नहीं नहीं मैं साजिद भाई बोले मैं भेजता या चूल्हा सब बुलाने लगा दे बोले, और बोले वो रहेंगी बोले उसके साथ में बोले.
ऐसे.